आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मिक्सरवरती लोणी कसे काढायचे आणि तूप बनवण्याची पारंपरिक पद्धत, तूप खाण्याचे फायदे. अगदी रवाळ टेक्स्चर असणारे हे देशी तूप आज आपण घरी बनवणार आहोत. या पद्धतीने एकदम घट्ट असे दही घ्यायचं आहे. यामध्ये भरपूर साईचा वापर केलेला आहे. 4 दिवसाची ही साय आहे, त्याचे मी दही लावलेले आहे. आज आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. यामध्ये थोडं पाणी टाकायचं आणि मिक्सरला अगदी 1 मिनिटभर हे फिरवून घ्यायचं, जास्त वेळ लागत नाही. आता हे पहा, हे थोडंसं वरती फेस आल्यासारखे दिसत आहे. आता आणखीन एकदा आपण 2 मिनिटं आराम करून हे परत एकदा फिरवून घ्यायचं. उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे थोडा वेळ आपल्याला वाट पाहावी लागते. आता तूप खाण्याचे फायदे पाहूया. सकाळी कोमट पाण्यामध्ये 1 चमचा तूप पिल्यास आपले हाडे मजबूत होतात, त्वचा उजळते आणि चेहऱ्यावरील ओलावा टिकून राहण्यास मदत होते. तुपामुळे पोट आणि त्वचा, केसाचे आरोग्य चांगल्या प्रकारे सुधारण्यास मदत होते. वजन लवकर कमी होण्यास तुपामुळे मदत होते. तसेच साखरेची पातळी नियंत्रित ठेवली जाते. असे हे तूप खाणे अत्यंत फायद्याचे आहे. तर आता आपण ह्या पाण्यामध्ये हे पूर्ण लोणी काढून घ्यायचं आहे. हे पाणी टाकून न देता आपल्या गॅलरीमध्ये जे झाडे लावलेले आहेत त्यांना हे पाणी टाकायचं, म्हणजे झाडे छान प्रकारे ह्या ताकाच्या पाण्यामुळे वाढली जातात. आता आपण हे एका कढईमध्ये काढून घेऊया आणि त्यानंतर चांगल्या पाण्यामध्ये आपण हे 2 वेळा स्वच्छ धुवून घेऊया, म्हणजे जेणेकरून यामध्ये ताकाचा आंबटपणा जरासुद्धा राहायला नको. आता लास्ट आणि शेवटचा फायदा, तुपामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड असते, व्हिटॅमिन ए, के इत्यादी यासारखे अनेक पोषक घटक असतात. तूप खाल्ल्यामुळे आपल्याला जर जखम झाली असेल ते के व्हिटॅमिनमुळे मिळून येण्यास मदत होते. म्हणून प्रत्येकाने आपल्या आहारामध्ये रोज तुपाचा समावेश करावा. तर या पद्धतीने ह्या कढईमध्ये पाणी टाकून आपण हा लोण्याचा गोळा धुवून घेतलेला आहे. इथे तूप बनवण्यासाठी पितळ किंवा स्टीलचे भांडे घ्यावे, म्हणजे त्यातली पौष्टिकता आणखीन वाढते आणि तुपाची चवसुद्धा. आता इथे गॅस मिडियम हीटवरती ठेवून आपण हे तूप या पद्धतीने वितळून घ्यायचं आहे.
हे पहा, ह्या पद्धतीने चमच्याने मिक्स करायचं म्हणजे तूप खाली करपत नाही आणि तुपाचा वाससुद्धा चांगला टिकून राहतो. आता गॅस तूप आपले कडलेले आहे. इथे एक नागवेलीचं पान आहे, म्हणजेच विड्याचं पान, खाऊचं पान, ते असं टाकायचं. त्यानंतर 2 ते 3 तुळशीची पानं हाताने कट करून टाकायची. तूप आपले कडलेले आहे, याचा चांगल्या प्रकारे आवाज येतो कड कड असा, म्हणजे आपले तूप बनलेले आहे. आता हे तूप थंड झाल्यानंतर एका चिनी मातीच्या किंवा काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायचं. त्यामुळे त्याची पौष्टिकता टिकून राहते आणि चवसुद्धा जशीच्या तशी राहते. आता आपले तूप थंड झालेले आहे. हे रात्रभर असंच ठेवायचं आणि सकाळी थंडीमुळे किंवा थंड वातावरणामुळे याचा छान असा गोळा बनतो. तर आता हे आपण गाळणीने गाळून घ्यायचं आहे. हे असंच आपण ठेवलेले आहे. हे पहा, सकाळी ह्यामध्ये छान असा हा तुपाचा गोळा बनलेला आहे. अगदी रवाळ टेक्स्चर असणारे हे तूप आहारामध्ये याचाच समावेश असावा असं बालाजी तांब्यांच्या आयुर्वेदिक पुस्तकामध्ये मी वाचलेले आहे. तर हे तूप आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायद्याचे आहे. तूप कसे खा, पण रोज एक तूप चमच आपण आपल्या आहारामध्ये त्याचा समावेश करावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आता लवकरच भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. Bye bye.